श्री गुरुमाता सेवाश्रम नांदगाव यांच्या वतीने विद्यार्थी वर्गांसाठी मोफत एवं विनामूल्य संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हबप श्री सावर्डेकर बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली एवं देखरेखीखाली सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनात यशस्वी होण्यासाठी आध्यात्मिक आणि आधुनिक जीवनशैलीचा सुरेख संगम म्हणजे हे संस्कार शिबिर. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा असं या शिबिराचं नियोजन होतं. सकाळ सकाळची सुरुवातच मुळी योगाने व्हायचीच. झुंबा नृत्य प्रकार हा शारीरिक तंदुरुस्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जिया मॅडम यांनी प्रथम दिवशी या नृत्य प्रकाराबाबत विद्यार्थी वर्गांना मार्गदर्शन केले व त्यांच्यासोबत प्रात्यक्षिक करून घेण्यात आले. झुंबा नृत्य प्रकारात फक्त विद्यार्थी वर्गच नाही तर व्यवस्थापकीय वर्गानेही याचा मनसोक्त आनंद लुटलाच. मुरुड नगरपालिकेच्या प्रशासन अधिकारी माननीय श्रीमती दीपाली दिवेकर मॅडम यांनी जीवनात यशस्वी होण्याचे कानमंत्र विद्यार्थी वर्गांना दिलेच, तसेच त्यांच्याशी संवादही साधला. तीन दिवसीय संस्कार शिबिरामध्ये प्रामुख्याने सकाळ सत्र हे संस्कारासाठी व दुपार सत्र हे प्रामुख्याने शिवकालीन शस्त्रविद्या व युद्धाभ्यास ज्या योगे संरक्षण करणे, सेल्फ डिफेन्स करणे सोपे जावे यासाठी राखीव होते. वारकरी संप्रदायातील हरिपाठाचे महत्त्व शारीरिक व मानसिकदृष्ट्या किती महत्त्वाचे आहे हे प्रात्यक्षिकाद्वारे समजविण्यात आले.
चिंतन दीपेश पेरवे याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होईल.
श्री गुरुमाता सेवाश्रमचे संचालक एवं तीन दिवसीय संस्कार शिबिरामध्ये भोजन व्यवस्थाची पूर्णपणे तयारी करणारे व समर्थपणे पेलणारे श्री दीपेश पेरवे यांचे सुपुत्र श्री चिंतन यांचा वाढदिवस ही संस्कार शिबिरामध्ये साजरा करण्यात आला. खेळाच्या माध्यमातून शारीरिक मजबूती व मानसिक कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी करण्यासाठी विविध आधुनिक खेळ ही येथे घेण्यात आले, ज्यायोगे विद्यार्थी वर्गामध्ये चपलता व वेगवान हालचाली करण्यात सातत्य येईल. उपरोक्त संस्कार शिबिरात प्राथमिक का होईना पण मृदुंग वादनाचे प्राथमिक प्रशिक्षण व मार्गदर्शन ही करण्यात आलेच. शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांनी केलेल्या विशिष्ट कामाचा गुणगौरव करून या संस्कार शिबिराचा समारोप यशस्वीरित्या करण्यात आला.